नमस्कार शतका मित्रांनो स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भाऊच्या युट्यूब चॅनलवरती तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती अहमदनगरतील आज दिनांक सत्तावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी पाहूया कांदा बाजार भाव व तसेच लाईव्ह कांदा नि लाव जाणून घेऊया सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून व्हिडिओ महत्त्वाचे मित्रांनो कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा त्याआधी चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका जेणेकरून असेच कांदा बाजार भाव तुम्हाला घर बसल्या पाहायला मिळतील आज जर पाहिले मित्रांनो तर अहमदनगर जिल्ह्यात आपल्याला बाजारभाव स्थिर पाहायला मिळत आहे आज जर पाहिले तर दोनशे ते तीनशे गाडीची आवकी बाजारात असून आज सरासरी बाजारभाव हे एक हजार ते चौदाशे रुपयात विकले गेलेले आपल्याला पाहायला मिळाले चला तर मित्रांनो जरा नवी घालता पाहूया आजचे अहमदनगर जिल्ह्यातील कांद लाईव्ह कांदा लावून

Sadece, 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 sadece,

પંચાવન પંચાતન અગ્ર પંચેતન આઠ છે બરા છે મારી બહાર છે સૌથી મારી આ રહ્યાં બાંધ મારે છે આઠ છે સવાર છે નવ છે મારી અકરા બન અક્ર બન સા પંચતર